नमस्कार, मी डॉक्टर अंजली जाधव. माझे पती डॉक्टर संजय जाधव यांची टी व्हीवरील मुलाखत आज आपल्याला दाखवत आहे. विषय आहे वारंवार विचार येणे.
जय महाराष्ट्र, मी ऋषाली यादव सारंग. लाईफलाईन या आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण विविध आजारांवर चर्चा करून तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेत असतो आणि आज आपण चर्चा करणार आहोत वारंवार विचार येणं आणि त्यावरचे उपचार या विषयावर. या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर संजय जाधव. डॉक्टर, या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
डॉक्टर संजय जाधव हे एम डी मनोविकार तज्ज्ञ आहेत आणि तेरणा मेडिकल कॉलेजमध्ये मानसोपचार विभागाचे प्रमुख आहेत. ते अठरा वर्षांपासून प्रॅक्टिस करतायत. लाईफलाईनमध्ये डॉक्टरांशी संपर्क करण्यासाठी आमचा एक टोल फ्री नंबर आहे, तो लिहून घ्या आणि तुम्हाला जर काही समस्या असतील किंवा काही प्रश्न असतील तर एक आठ शून्य शून्य एक शून्य तीन तीन शून्य चार तीन या आमच्या टोल फ्री नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि डॉक्टरांशी तुम्ही संवाद साधू शकता. डॉक्टर, म्हणजे वारंवार विचार येणं म्हणजे पहिलाच प्रश्न माझ्या डोक्यामध्ये हा येतो की खरंच याला आजार म्हणायचं का?
वारंवार विचार येणं हा खूप नॉर्मल फिनॉमिना आहे.
हां.
कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीला आपोआप विचार येणं खूप स्वाभाविक आहे.
हम्म.
दिवसभराच्या कार्यामध्ये पूर्ण दिवसभर असे विचार येत राहतात.
हम्म.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की ह्या विचारांचा सहसा त्या व्यक्तीवर काही परिणाम होत नसतो.
हम्म, हम्म.
तुम्ही जर त्या व्यक्तीला विचारलं की बाबा दिवसभर कुठले कुठले विचार येऊन गेले, तर सहसा त्यांना आठवणार नाही. पण आपण ज्या आजाराविषयी चर्चा करणार आहोत त्यामध्ये अशा व्यक्तींमध्ये ही विचार प्रक्रिया म्हणा किंवा वारंवार येणारे विचार इतक्या तीव्रतेने येतात आणि त्याची गती इतकी तीव्र असते की त्या व्यक्तीला त्या विचारांची दखल घ्यावी लागते आणि दखल घेताना मग त्याच्याकडनं काही विशिष्ट कृती करण्या करण्यात येतात आणि त्या अशा त्रासाला आम्ही मग ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हणतो.
हम्म, हम्म. डॉक्टर, म्हणजे टेन्शनमुळे सात सातत्याने विचार येत असतात की आणखीन काही त्यामागचं कारण आहे?
हा जो आजार आहे हा मुळातच अस्वस्थपणा किंवा टेन्शन किंवा अँझायटी म्हणू ह्याच्याशीच जोडला गेलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म,
तसं पाहिलं तर पूर्वी हा अँझायटी डिसऑर्डरचाच एक प्रकार होता, पण नवीन डायग्नोस्टिक क्रायटेरियाजमुळे तो वेगळ्या कॅटेगरीमध्ये त्याला ठेवण्यात आलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
पण निश्चितच हा आजार बेचैनीशी संबंधित आहे.
हम्म. डॉक्टर, म्हणजे जर मला हा त्रास होत असेल तर माझ्या तो लक्षात येईल की काहीतरी माझ्यासोबत वेगळं होतंय असं जाणवतं की जाणवतच नाही?
बरोबर. ह्याला आम्ही इन्साईट म्हणतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या मानसिक अवस्थेची जाण असणं.
हां. हम्म.
तर बऱ्याचशा वेळेला असं आढळतं की व्यक्तीला जाणवतं की काहीतरी आपल्या मनात अनावश्यक विचार येत आहेत, आपल्या हातनं वेगवेगळ्या कृती घडत आहेत ज्या खरंच गरजेच्या नाही आहेत, त्यामुळे तो त्रासलेला असतो, पण नेमकं काय चाललं आहे त्याच्या लक्षात येत नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तर असं घडतं. पण काही वेळेला असं होतं की काहींच्या लक्षात येत नाही गोष्टी, इतरांच्या लक्षात येतात आणि मग ते ट्रीटमेंटसाठी एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन येतात.
म्हणजे तुम्ही आता उल्लेख केला जसा की इतरांच्या लक्षात येतं, मात्र समोरच्या व्यक्तीला काहीतरी त्रास होतोय किंवा त्याच्यासोबत काही वेगळं घडतंय हे खरंच पटकन तितक्या लक्षात येतं का?
हां, येतं, कारण मुळातच इतरांना त्याचा त्रास होत असतो. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ की कॉन्टॅमिनेशन घेऊ एक प्रकारे, म्हणजे व्यक्तीला वाटतं की आपण जिथे ते स्पर्श करतो किंवा ज्या वातावरणात वावरतो आहे तिकडे जंतू, जर्म्स, बॅक्टेरिया आपल्या शरीरावर त्याचं आक्रमण होतं आहे आणि मग त्यातनं आपल्याला सुरक्षित राहावं लागेल.
हां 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 हं. हां हां
मग असे मी काही पेशंट आम्ही पाहिलेत.
हां हां
जसं एक मुलगी आहे पेशंट की तिला वाटतं की आपण जिथे जिथे स्पर्श करू वस्तूंना तर ते हात आपले बॅक्टेरियाने दूषित होत आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
अशा वेळेला ती हात धुवायला लागली होती आणि वारंवार हात धुवायला लागली.
हं, हं.
आधी ती नॉर्मल जो साबण असतो तो वापरत होती, कालांतराने तिने कपड्याचे साबण वापरायला लागले, ज्याने तिची त्वचा पूर्णपणे ड्राय, कोरडी, रफ झाली होती.
हां हां.
म्हणजे एका स्त्रीला अशी त्वचा खरं तर गरजेची नाही आहे, खूप काळजी असते स्त्रियांना त्वचेची, पण तरी ती मुलगी तशा प्रकारे वागत होती.
ओके. हं. बरोबर.
तर हा जो काही विचित्रपणा आहे तो त्या पालकांना आढळला आणि मग त्यांनी उपचारासाठी आणलं होतं.
हं, हं, हं.
तर अशा पद्धतीने तुम्ही नोटीस करू शकता एखाद्या पेशंटला.
हं, हं. याचे सिम्प्टम्स काय काय असतात डॉक्टर?
आता ऑब्सेशन ज्याला आम्ही आमच्या भाषेत असं म्हणतो की वारंवार येणारे विचार म्हणा किंवा प्रतिमा म्हणा किंवा आता एखादी गोष्ट करण्याची तीव्र इच्छा, ह्या वारंवार वारंवार येतात आणि त्या आपल्या इच्छेविरुद्ध येत असतात, त्यांना आपण थांबवू शकत नाही आणि मग ह्याला आम्ही ऑब्सेशन्स म्हणतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जसं मी म्हटलं की एखाद्या जागी स्पर्श केला आणि तो कॉन्टॅमिनेट झाल्यासारखं वाटतं आपल्याला आणि त्यानुसार मग आपण हात धुवायला जातो किंवा वारंवार आंघोळ करायला जातो. ही जी कृती आहे ह्याला आम्ही कंपल्शन म्हणतो.
हं, हं.
म्हणजे जेव्हा हा वारंवार विचार येतो की आपल्या हाता हात कॉन्टॅमिनेटेड झाला आहे, जम्स आलेत किंवा आपलं शरीर घाणेरडं झालेलं आहे जम्समुळे, तर हा विचार मग इतका बेचैनी आणि अस्वस्थपणा निर्माण करतो की त्या व्यक्तीला त्यातनं मार्ग काढावा लागतो. मग ती एकतर हात धुणार किंवा जाऊन आंघोळ करणार. तर ही जी नंतर येणारी क्रिया आहे ह्याला आम्ही कंपल्शन म्हणतो.
हं, हं, हं.
म्हणजे विचार हा ऑब्सेशनशी संबंधित आहे आणि कृती आहे ह्याला आम्ही कंपल्शन म्हणतो. आणि हे खूप अतिरेकपणा असतो, ह्याच्यामध्ये त्रास होतो त्यांना, इतरांना, म्हणून आम्ही ह्याला डिसऑर्डर म्हणतो.
हं, हं, हं.
पण आम्ही आजार नाही म्हणत, ह्याला आम्ही बिघाड म्हणू किंवा त्रास म्हणू,
हं. म्हणजे आता जसा तुम्ही उल्लेख केला की हा त्रास म्हणावा, हा आजार नाही तर हा एक त्रास आहे.
त्रास म्हणतो आम्ही.
मात्र टेन्शन घेतल्यामुळे हा त्रास वाढतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की ज्यावेळेला टेन्शन येतं त्यावेळेला रात्रीची झोप सुद्धा व्यवस्थित लागत नाही, त्याच्यामुळे इतर आजारांना सुद्धा आमंत्रण मिळतं.
बरं. हो हो मग तुम्ही बरोबर म्हणताय.
हम्म.
पण जसं मी म्हटलं की हा आजार मुळातच अस्वस्थतेशी किंवा बेचैनी किंवा अँझायटीशी संबंधित आहे.
हम्म, हम्म.
तर हा आजारच मुळात तुमची अँझायटी खूप जनरेट करतो आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे इतर आजार होण्याची शक्यता असते.
हम्म, हम्म.
समजा ह्याचा उपचार झाला नाही प्रॉपरली, मग ती व्यक्ती असहाय्य वाटते, त्यांचं परफॉर्मन्स ढासळतं, मग अशा वेळेला ते उदास होण्याची शक्यता वाढते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट आहे की हा आजार असा झाल्यामुळे व्यक्ती स्वतःला टाळते, एकटं ठेवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे समारंभाला टाळणार, मिक्सअप नाही होणार, अवॉइड करतात. त्यातनं सोशल फोबिया निर्माण होतो. म्हणजे मग मी गेलो तिथे आणि मी माझ्या अशा पद्धतीने हालचाली करायला लागलो सवयीप्रमाणे, इतरांना जर कळलं तर ते काय म्हणतील, तर त्या लाजेखातर ते मग अवॉइड करतात.
हम्म, हम्म.
तर डिप्रेशन होणं आणि सोशल फोबिया होणं हे खूप कॉमन गोष्ट आहे यामध्ये. आणि तुम्ही म्हणता झोप उडणं, आमच्याकडे तसं पाहिलं तर जे सुरुवातीला पेशंट येतात ते मुळातच झोप लागत नाही अशा पद्धतीने येतात, जे स्वतःहून येतात ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मग आम्ही खोदून विचारलं की बाबा काय नक्की याच्या मागे कारण, मग लक्षात येतं की ह्या व्यक्तीच्या डोक्यात वारंवार विचार येत राहतात, घोळत असतात आणि रात्री झोपायला जाताना मग ते वारंवार विचार येतात, त्याच्यामुळे आम्ही त्याला रुमिनेशन म्हणतो.
हम्म.
म्हणजे जसं एखादी गाय चारा चरल्यानंतर बसते आणि मग रवंथ करते, तसे हे विचारांचं रवंथ चाललेलं असतं आणि त्या रवंथमुळे त्यांना झोप लागत नाही, पहाटेपर्यंत जागे राहतात आणि त्या कंप्लेंटने ते येतात आमच्याकडे आणि लक्षात येतं की हे ऑब्सेशन्सचं ह्याला आजार आहे.
हम्म, हम्म. म्हणजे ह्या सगळ्या त्रासातून एखाद्या व्यक्तीला बाहेर काढणं हे खरंच सोपं आहे?
तसं म्हटलं पण हा त्रास आहे तर त्याच्यावर उपचार आहे
हम्म.
आणि उपचार आहे मग कोणतरी उपचार करणारा असणार, तर मा हां तर मानसोपचार तज्ज्ञ हा मोठा फॅक्टर आहे त्यामध्ये.
बरोबर, ते मानसोपचार तज्ञच असणार. हम्म.
पण असं आहे की लोकांना मानसोपचार तज्ज्ञांकडे जायला थोडंसं हां बिचकतात ते की बाबा हे काय असेल काय नसेल,
बरोबर, कारण आजही आपल्याकडे ह्याच समज आहे की मानसोपचार तज्ञांकडे जाणं म्हणजे ह्याला वेडबीड लागलाय का, म्हणजे सुरुवातीला पहिलाच प्रश्न किंवा पहिले थॉट लोकांच्या डोक्यामध्ये येतं, त्याच्यामुळे समोरचा व्यक्ती मानसोपचार तज्ञांकडे जायला सुद्धा कचरत असतो, टाळत असतो.
बरोबर, मी वेडा आहे का, बरोबर, टाळत असतो.
मग त्यावेळेला नेमकं अशा व्यक्तीने काय करावं?
तर अशा वेळेला ती व्यक्ती तयार नसेल तर कदाचित त्याचे नातेवाईक, घरची मंडळी त्यांना किंवा मित्रमंडळी घेऊन येऊ शकतात की बाबा ह्यांना बघा की काय झालं आहे नेमकं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
काही वेळेला असं होतं की आमच्याकडे आणतात खरं, पेशंट पण म्हणतो मला हा त्रास आहे, ठीक आहे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे, पण तुम्ही जे म्हणताय औषधोपचार झा घेतला तर मी वेडा तर नाही होणार, म्हणजे असं पण विचारतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मग आम्हाला काय करावं लागतं की माझं असं पण म्हणणं आहे की प्रत्येक सायकॅट्रिस्टने जी पहिली भेट असते त्याचं नेहमी चीज केलं करायला करायला हवं.
हं, हं, हं.
म्हणजे पेशंट आला की त्याला त्या आजारासंबंधी सविस्तर माहिती देणं, त्यानंतर त्यासोबत त्याच्यासोबत जे आलेले असतात नातलग त्यांना देखील माहिती देणं, कशा प्रकारची उपचार पद्धती अवलंबली जाणार आहे ती सांगणं, कोणती कोणती औषधं वापरणार आहेत, त्या औषधांना किती कालावधी लागेल काम करण्यासाठी, कारण ही जी औषधं आम्ही वापरतो साधारण चार ते बारा आठवडे लागतात त्याचा रेस्पॉन्स बघण्यासाठी, आणि त्या दरम्यान होणारा जो काही त्रास असेल ज्याला आपण साईड इफेक्ट म्हणतो ते देखील सांगणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्या अनुषंगाने आम्ही पेशंटला त्या पद्धतीने प्रिकॉशन घ्यायला सांगतो. समजा ॲसिडिटी होत असेल तर बाबा अमुक औषध आम्ही बाजूला लिहून ठेवतो की ॲसिडिटी झाली तर हे घ्या, किंवा झोप अतिरिक्त झाली, खूप सिडेशन आलं तर अमुक औषध घ्या, किंवा झोप बिलकुल लागली नाही तर अमुक औषध घ्या.
हं, हं, हं.
पण हे सगळं घेताना आम्हाला पहिला इन्फॉर्म करावं तुम्ही, जेणेकरून तुम्ही ते योग्य पद्धतीने घेऊ शकाल.
बरोबर.
तर ही सगळी जेव्हा माहिती आपण देतो पेशंटला, नातलगांना, तर मग ट्रीटमेंटमध्ये ॲडहरन्स ज्याला मी म्हणतो किंवा कॉम्प्लायन्स म्हणतो, म्हणजे ती ट्रीटमेंट व्यवस्थित चालू राहील, तर हा जो मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये आम्ही सक्सेसफुल होतो.
हं, हं, हं.
ही सगळी माहिती आहे बाबा हो ठीक आहे, आपल्याला वेळ लागणार आहे बरं होण्यासाठी, पण आपण निश्चित बरं होऊ. तर पहिली भेट जी असते ती नेहमी खूप महत्त्वाची ह्या दृष्टीने की पेशंटला आपण ह्यातनं बाहेर पडू ही जी खात्री असते ही जर आपण दिली पहिल्याच भेटीत तर मग मात्र तो उपचार व्यवस्थित पद्धतीने घेतो.
हं. बरोबर. बरोबर. म्हणजे सगळं काही जे आहे ते तुमच्या विचारांवर अवलंबून आहे की बाबा जर मी डॉक्टरांकडे गेले तर मला योग्य ते उपचार मिळतील आणि मी पूर्णपणे बरी होईन किंवा बरा होईन, हा विश्वास ज्या वेळेला डॉक्टर देतो त्यावेळेला कदाचित अर्धा आजार जो आहे, अर्धा त्रास जो आहे, मी आजार नाही म्हणणार तुम्ही जसं म्हटलं तसं, अर्धा त्रास जो आहे तो तिथेच जो आहे तो निवळून जातो.
येस, बरोबर
ही चर्चा आपल्याला तुमच्यासोबत अशीच सुरू ठेवायची.
बरोबर.
एक छोटासा आपण ब्रेक घेणार आहोत, कुठेही जाऊ नका, पाहत राहा जय महाराष्ट्र न्यूज. सातत्यानं डोक्यामध्ये काही विचार येणं आणि त्यावरचे उपचार पद्धती यावर आज आपण लाईफलाईनमध्ये चर्चा करतो आणि आपल्यासोबत डॉक्टर संजय जाधव आहेत. म्हणजे डॉक्टरांनी मगाशी जसं सांगितलेलं होतं की हा काही आजार नाहीये, हा आहे त्रास. याचे सिम्पटम्स काय काय आहेत ते तुम्ही या ठिकाणी सांगितलेले आहेत डॉक्टर. त्याच्यावर उपचार पद्धती कशा पद्धतीनं होऊ शकते हे सुद्धा तुम्ही सांगितलेलं आहे. मात्र सिम्पटम्सचा ज्या वेळेला आपण उल्लेख केला त्यावेळेला कधी असं होतं का डॉक्टर की रस्त्यावरून चालतोय आणि मनातल्या मनात बोलतोय, म्हणजे मी काही ना काही तोंडाने पुटपुटतेय, माझी मीच बोलतेय, पण माझ्या लक्षात येत नाहीये की मी रस्त्यावरून चालते आणि मी माझ्याशी स्वतःशी स्वतः बोलतेय, हा याच्यामधला एक भाग होऊ शकतो का? किंवा हाताच्या नुसतं बोटं नुसती मोजत राहणं, मनामध्ये ते आकडे बोलत राहणं, हा पण या त्रासाचा एक भाग असू शकतो का, किंवा आणि काही उदाहरणं आहेत का?
बरं. हं, हं. बरं, हां. पहिला भाग आपण घेऊ. अ, स्वतःशी पुटपुटणं हा एक प्रिऑक्युपेशन ज्याला आम्ही म्हणतो, की मनात विचार असंख्य असतील तर माणूस पुटपुटू शकतो.
हं. हां.
परंतु अ, ज्याला सायकोसिस म्हणतात ह्यामध्ये पुटपुटणं हा मोठा सिम्प्टम आहे आजाराचा.
हं, हं.
तर हा आणि ह्याच्यामध्ये दोघांमध्ये फरक आहे.
हं, हं.
प्रिऑक्युपेशन असल्यामुळे पुटपुटू शकतो.
हं.
अ, दुसरं आपण ऑब्सेशन्समध्ये किंवा आजारा त्रासामध्ये असलेले अ, उदाहरणं घेऊ शकतो.
हं.
फॉर एक्झाम्पल, काही व्यक्तींना खूप गोष्टी सिस्टमॅटिक करण्याची गरज असते.
बरोबर. हं.
ठीक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखादी स्त्री असेल की तिला स्वयंपाक करायचा आहे, मग ती सुरुवातीला जाणार, आपली भांडी पहिला धुणार, सुरुवातीला व्यवस्थित रचणार, नंतर एक एक आयटम एक एक वेळेला ती अ, शिजवायला घेणार पद्धतशीरपणे, सगळं साफसुथरं, काही जरा खराब वाटलं की पुन्हा पुन्हा धुवून घेणार ती.
हं. हं. हं.
आणि मग असं करताना त्या गोष्ट प्रक्रियेला खूप वेळ लागतो.
अच्छा.
तर अशी आमच्याकडे काही उदाहरणं आलेली आहेत की घरची मंडळी म्हणतात की आम्हाला नाश्ता सकाळचा हा बारा वाजता मिळतो आणि दुपारचं जेवण हे आम्हाला संध्याकाळी मिळतं आणि रात्रीच्या जेवणाचं काही खरं नाही, असं देखील असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर दुसरी एक छोटी छोटी उदाहरणं आहे, जसं ज्याला डाऊट म्हणतो आपण, म्हणजे एखादी व्यक्ती असेल घरातनं बाहेर आली, कामासाठी जाय निघाली, मग अर्ध्या वाटेवर त्यांना वाटतं की मी टाळं लावलं की नाही दरवाजाला.
हां, हां. हां, हां. बरोबर.
मग वाटतं लावलेलं तर दिसतं, आपण हातात घेतलं होतं टाळं, पण मग कडी लावून लावलं आहे की नुसतं असंच लावलं आहे.
आठवत नाही.
मग त्या अर्ध्या वाटेवरनं पुन्हा येऊन बघतात, मग टाळं बघतात, तर लावलेलंच आहे टाळं, दोन तीन वेळा खेचून बघतात, प्रसंगी लटकून बघतात की खरंच व्यवस्थित लागलं आहे का, मग खात्री पटते.
हं, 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 हं. हं.
पुन्हा कधी कधी असं वाटतं, थोड्या वाटेवर गेलं वाटतं की मी फॅनचं बटन बंद केलं आहे, गॅसचा नॉब बंद केला आहे, लाईट स्विच ऑफ केल्यात की नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं.
पुन्हा येतात आत, पुन्हा ते सगळं रिचेक, ह्याला चेकिंग रिचेकिंग म्हणतात, अशा पद्धतीने.
हं, हं, हं. ओके डॉक्टर, मी चर्चा आपल्याला अशीच सुरू ठेवायची.
तर ही
आपल्याला एक कॉल येतोय हिंगोलीवरून मनोज यांचा.
बरं,
मनोज, तुमचा जो प्रश्न आहे ना तो थेट आणि सलग विचारा. मनोज, कृपया एक विनंती आहे, तुमच्या टीव्हीचा आवाज जो आहे ना तो कमी करा, कारण फोन लाईनवरून तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय. तुमचा प्रश्न जो आहे तो थेट आणि सलग विचारा.
Hello sir.
हां बोला.
बोला मनोज.
Hello sir.
हां बोला,
हां सर. हॅलो.
पुढे बोला.
मनोज बोला तुम्ही.
हां, ऐकतो आम्ही.
हां सर, झोपेमध्ये वारंवार विचार येण्यासाठीचे उपाय काय आहेत सर?
हां, मगाशी जसं मी म्हटलं की वारंवार डोक्यामध्ये विचार आले आणि त्याचं रवंथ चालू राहिलं, त्याला रोमिनेशन म्हणतो आम्ही, तर त्या कारणास्तव झोप मोडण्याची शक्यता असते किंवा झोप लाग न लागण्याची शक्यता असते.
हं, हं.
म्हणजे काय असतं की एखादा विचार आपल्या डोक्यात येतो त्यावेळेला, हा आपोआप आलेला विचार असतो.
हं, हं.
त्यानंतर मात्र विचार प्रक्रिया जी असते ती आपण जाणीवपूर्वक विचार करायला सुरू करतो की काय होईल काय नाही, आणि मग ते पुढे पुढे चर्चा चालू राहते आणि मग ती चा चर्चा चालू राहत असल्यामुळे मेंदूला वाटतं की बाबा ह्या व्यक्तीला जागं राहायचं आहे, मग मेंदू त्या व्यक्तीला जागं ठेवतो.
हं, हं. हं, हं, हं.
मग अशा अवस्थेत झोप येणं खूप कठीण असतं.
नक्कीच. पुढचा एक कॉल येतो आपल्याला पालघरवरून वसंत चव्हाण यांचा. वसंतजी, तुमचा जो प्रश्न आहे ना तो थेट आणि सलग विचारा.
हां, ठीक आहे. हॅलो.
बोला वसंतजी.
हां, हॅलो. हां, हॅलो.
हां बोला.
हां, नमस्कार सर. हां, हॅलो सर.
हां बोला.
वसंतजी, तुमच्या टीव्हीचा आवाज जो आहे ना तो कमी करा, कारण फोन लाईनवरून तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय.
हां हां. हां हां.
तुमचा प्रश्न थेट आणि सलग विचारा.
हां, हॅलो सर, नमस्कार. हां सर, मला आहे ना छातीमध्ये असं धडधडतं आणि डोक्यात. हां हां, केलं आहे.
हां.
हो हो. हॅलो.
हां बोला.
वसंतजी बोला तुम्ही.
हां, हॅलो. हां सर, मला छातीमध्ये ना धडधडतं सारखं आणि डोक्यात सारखे म्हणजे रात्रीचं झोपायच्या वेळेला बी सारखे विचार येतात आणि भीतीसारखी वाटल्यासारखी वाटते, कधी कधी अंग थरथरल्यासारखं वाटतं.
ओके. हा हा मी मगाशीच उत्तर दिलं त्याप्रमाणेच बेचैनीशी संबंधित असलेला हा प्रकार आहे की जेव्हा विचार प्रक्रिया सुरू असते त्यावेळेला बेचैनी निर्माण होणार. तुम्ही जे म्हणताय की धडधडणं किंवा कापणं शरीर किंवा थंड पडणं, तर ह्या गोष्टी बेचैनीशी संबंधित आहेत. तर ह्यावर म्हणजे तुमची जी लक्षणं आहेत ती मामूली आहेत, त्या पद्धतीने काही इन्स्ट्रक्शन फॉलो केले की त्याच्यावर मात करता येते. त्याच्यावर औषध घेण्याची गरज नाही माझ्या मते.
नक्कीच. पुढचा एक कॉल येतोय आपल्याला दौंडवरून गजानन जाधव यांचा. गजाननजी, तुमचा जो प्रश्न आहे तो थेट आणि सलग विचारा.
हां स हां मॅडम, नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला.
माझ्या आईला असा पाच सहा वर्ष झाला असा प्रॉब्लेम आहे की आई कंटिन्यू बडबड करत राहते, स्वतःशीच बोलत राहते, मोठ्याने अशी बडबड करत राहते. तर तिचा उपाय काय करता येईल? ते असं डोक्यावर परिणाम झाल्यासारखं आहे. कामं घरातली कामं वगैरे व्यवस्थित करते, पण कंटिन्यू बडबड करत राहते. झोप वगैरे झोपत बी नाही लवकर, उशिरा झोपते फार. तर काय करता येईल उपाय?
तुम्हाला मानसोपचार तज्ज्ञांकडेच घेऊन जावं लागेल, कारण बरीचशी प्रश्न तुम्हाला आणि तुमच्या आईला विचारावं लागतील, जेणेकरून डायग्नोसिस निश्चित करण्यात येईल. आणि एकदा डायग्नोसिस निश्चित झालं की मग उपचार पद्धतीची प्रक्रिया किंवा मार्ग सोप सोपा होऊन जातो.
नक्कीच. म्हणजे गजानन यांच्या प्रश्नाचं समाधान झालं असावं डॉक्टरांच्या उत्तरानंतर. एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेक नंतर ही चर्चा आपल्याला अशीच सुरू ठेवायची आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर आमच्या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि डॉक्टरांना तुमचे प्रश्न जे आहेत ते विचारू शकता. छोटासा ब्रेक घेऊयात, कुठेही जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र न्यूज. सातत्यानं डोक्यामध्ये येणारे विचार आणि त्यावरची उपचार पद्धती यावर आपण डॉक्टर संजय जाधव यांच्यासोबत चर्चा करतोय. नेमकी उपचार पद्धती काय असू शकते त्यावर आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. डॉक्टर, आपल्याला एक पुढचा कॉल येतोय पुण्यावरून रामदास यांचा.
बरं, ओके,
सुरुवातीला आपण त्यांचा कॉल घेऊयात. रामदासजी, तुमचा जो प्रश्न आहे तो थेट आणि सलग विचारा.
हां, नमस्कार सर. काय मी तळेगावला जनरल हॉस्पिटल म्हणून एक हॉस्पिटल आहे आणि तिथं मी सात आठ महिने झोप येत नाही म्हणून गोळ्या घेतो आहे.
बरं,
तर डिकोर ई आर सातशे पन्नास पॉवरची.
हां बोला.
हॅलो.
हां, बोला.
हां बोला बोला रामदासजी बोला.
हां, तर हां, तर मला ते गोळ्या चालू आहेत आणि सात आठ महिने होऊन डॉक्टरांनी अजून पुढं चालूच ठेवायला लागतील अशा परत साठ दिवस कंटिन्यू चालू ठेवायला सांगितले, पण त्या गोळ्यापासून मला बरं वाटतं म्हणजे.
बरं. आता तुमचं निदान काय माझ्या लक्षात येत नाही आहे, पण म मला वाटतं तुम्ही मानसोपचार तज्ज्ञांकडेच उपचार करत असावात आणि त्या तेच मला वाटतं राईट पर्सन असतील ह्याच्यावर कॉमेंट करण्यासाठी. जर त्यांनी सांगितलं असेल की उपचार तुम्हाला चालू ठेवायचे आहेत तर त्यांच्या म्हणण्यानुसारच तुम्ही चालू ठेवावे. जे काय डाऊट्स असतात ते मोकळ्या मनाने त्यांना विचारावं आणि कोणी सायकॅट्रिस्ट तुम्हाला सर्वतोपरी माहिती द्यायला सक्षम असतो.
बरोबर. डॉक्टर, जसं मगासपासून आपल्याला जे कॉल येतात त्याच्यामध्ये अनेक जणांच्या प्रश्नांमध्ये हाच आहे की झोप येत नाही.
झोप येत नाही.
म्हणजे मूळ कारण जे आहे ते की झोप येत नाही. आता रामदासजी यांचा जो कॉल होता त्याच्यामध्ये ते म्हणाले ती औषधं घेतात, किती वेळ चालू ठेवायचं, बरं वाटतंय.
झोप येत
हा मानसिक विकारच हा ठिकाणी त्रास जो आहे, मानसिक त्रास हा तसा म्हणावा लागेल. जसा मगाशी तुम्ही उल्लेख केलेला होता, झोप न येणं हे एक कारण झालं.
नाही.
मात्र चालत असताना काउंटिंग करत चालणं,
हां, काउंटिंग होणं
म्हणजे त्यावेळेला आजूबाजू आपण तो विचार करत नाही. किंवा जर मला समजा ती सवय असेल रस्त्यावरून चालताना काउंटिंग करण्याची, तर माझ्या डोक्यामध्ये सुद्धा येणार नाही की अरे मी रस्त्यावरून चालते, चार लोक माझ्याकडे पाहतायत, किंवा ते लोक काय विचार करतील, किंवा एखाद्याला असं वाटेल का की अरे ही मेंटली स्टेबल नाही आहे का.
पाहतायत,
तर हे कधी डोक्यामध्ये येत नाही, कारण तो व्यक्ती स्वतःच्याच तंद्रीमध्ये चालत असतो.
तंद्रीमध्ये असतो.
मग हा सुद्धा या त्रासाचा एक भाग म्हणायचा.
हां, एक थोडंसं डायव्हर्शन आहे ह्यामध्ये. म माझे कलिग आहेत, त्यांच्याकडे एक पेशंट आले होते आणि त्यांनी आपली तक्रार सांगितली आणि ती ह्या ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डरमध्येच मोडते ती क कंप्लेंट.
हम्म हम्म हम्म
आणि त्यांनी काही औषधं लिहून दिली त्यांना आणि सांगितलं एक आठवड्याने दाखवा. आम्ही जनरली एक आठवड्याने अशासाठी बोलवतो की एखादा काही त्रास होत असेल तर तो करेक्ट करता येतो आठवड्याभरामध्ये.
हम्म
तर ती व्यक्ती दुसऱ्या दिवशी पुन्हा हजर झाली त्याच्या क्लिनिकमध्ये.
हम्म
मग ह्याला आश्चर्य वाटलं की हा पुन्हा का आला, आपण आठवड्याने बोलवलं, काय त्रास आहे का विचारलं तर म्हणे काय त्रास नाही, जे आहे तसंच आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म
म्हटलं हरकत नाही, एक आठवड्याने या. हे गृहस्थ दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी क्लिनिकमध्ये त्या माझ्या कलिगच्या हजर. तर त्यांना डाऊट वाटला की म्हणे तुम्ही वारंवार काय येता, मी तर तुम्हाला पुन्हा काही त्यात बदल करून देत नाही आहे औषधांमध्ये, ट्रीटमेंटमध्ये.
हम्म
तर ते म्हणे काय डॉक्टर साहेब असं आहे की जोपर्यंत मी तुमच्याकडे नऊ वेळा येणार नाही तोपर्यंत मी तुम्ही दिलेलं औषध खाऊ नाही शकत. तर कुठलीही क्रिया मी नऊ वेळा काउंट केल्यानंतर सुरू करतो.
हम्म हां हां हां
मग म्हणतो मी जेव्हा पायरी चढायला जातो तर पहिली जी पायरी असते ती मी नऊ वेळा चढणार उतरणार, त्यानंतर मग मग ते शिडी मी चढणार, किंवा घरामध्ये शिरताना नऊ वेळा आतबाहेर करणार आणि त्यानंतर मग मी, तर हे एक त्यातलं उदाहरण आहे.
हम्म हम्म
बरं, आणखीन असेच उदाहरणं बऱ्यापैकी असतात ज्याच्यामध्ये लैंगिक विचार येतात व्यक्तीच्या.
बरोबर. हम्म
आणि हे बहुतेक पौगंड अवस्थेत असलेल्या व्यक्तींना किंवा अर्ली ॲडल्टहूड ज्याला म्हणू आपण, त्या अवस्थेमध्ये असलेल्या मुलांना बऱ्यापैकी येत असतात. आणि हे लैंगिक विचार जे असतात ते अशा स्त्रियांबाबतीत असतात ज्या स्त्रियांबद्दल ह्यांना आदर असतो, हे यांच्या घराचे मेंबर्स असतात, नातलग असतात जवळचे, आणि हे तसं पाहिलं तर स्वतःहून कधी असा विचार करणारे नसतात. त्यामुळे जेव्हा असे काही विचार येत असतात त्यांच्या मनामध्ये तर इतके अस्वस्थ होतात आणि खूप गिल्ट फिलिंग, अपराधीपणा मनामध्ये निर्माण होतो अशा व्यक्तींमध्ये.
बरोबर आहे. म्हणजे विचार येणं आणि त्यावरची उपचार पद्धती हा जो विषय आज आपण लाईफलाईनमध्ये घेतला तर त्याचे विविध पैलू आहेत आणि ह्या त्रासावर एकच उपाय असू शकतो की मानसोपचार तज्ज्ञांकडे येणं आणि त्यांच्या सल्ल्यानं उपचार जे आहेत ते करून घेणं.
पैलू आहेत. जाणं, करून घेणं.
नक्कीच डॉक्टर, तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचा अमूल्य वेळ दिलात आणि मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीने केलं, त्याच्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
लाईफलाईनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र न्यूज.